दत्ता महाडिक पुणेकर यांच्या बाबतचा प्रवास कसा आहे, काय सांगाल?
त्यांचा काळ खूप चांगला होता, पण आताचा काळ, आता दत्ता महाडिक झाले किंवा दत्तोबा तांबे झाले, रघुवीर खेडकर झाले, अशा लोकांना किंमत राहील नाही का? याचं कारण म्हणजे आता डिजिटल जमाना झालाय, लोकांना काही कलाकाराचं घेणं देणं नाही. आता फक्त गाणे लागतात लोकांना. म्हणजे जो पहिला काळ होता त्यात आणि आताच्या काळात खूपच फरक झालेला आहे.
तुम्ही आता तमाशा करताय, त्या तमाशा या तमाशात किती फरक आहे?
जमीन आसमानचा. तो तमाशा होता, आताचा तमाशा राहिला नाही, कारण आज तमाशाला या ऑर्केस्ट्राचं स्वरूप आलेलं आहे. त्याच्यात नुसतं गाणी झाली का तमाशा संपला. पण तमाशा कशाला म्हणतात? गण गवळण, त्यानंतर बतावणी व्हायची, त्यानंतर मग थोडीशी गाणी व्हायची आणि लोक आवर्जून विचारायचे की वगनाट्य कुठलं आहे. असे धार्मिक वगनाट्य, ऐतिहासिक वगनाट्य लोक मागणी करायची. पण आता वगनाट्याला कोणी विचारत नाही. आता पहिल्यांदा सुपारी ठरवायला आले की लोक विचारतात की बाया किती आहेत आणि त्या तरण्या आहेत का, त्यांना मुलं आहेत का, त्यांचं वय किती आहे, म्हणजे इथपर्यंत.